नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या BSc प्रथम वर्ष प्रथम सत्राच्या ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्समधील मराठी विषयातील मराठी भाषा समज आणि गैरसमज या मुद्द्याच्या भाग 2मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, भाग 1मध्ये आपण बऱ्याच मुद्द्याच्या अनुषंगाने मराठी भाषेविषयीचे समज आणि गैरसमज याचा उहापोह केला. या भागामध्ये सुद्धा काही नव्या मुद्द्यांचा उपयोग करून आपण मराठी भाषेविषयीचे समज आणि गैरसमज अभ्यासणार आहोत. हा अभ्यास भाषा अभ्यासकांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. मराठी भाषाविषयक समज आणि गैरसमज. मराठी भाषेच्या संदर्भात काही समज आणि गैरसमज असू शकतात. यामध्ये भाषा शिक्षण, वापर आणि प्रचलित समज यांचा समावेश असतो. खालीलप्रमाणे काही सामान्य समज आणि गैरसमज प्रचलित आहेत, ते बघूया. प्रमाण मराठी. प्रमाण मराठी म्हणजे त्या भाषेतील मानक वाचन, लेखन आणि व्याकरणाचे पालन करणे. हे शिक्षणात आणि औपचारिक संदर्भात वापरले जाते. बोलण्याच्या विविधतापूर्ण पद्धती. मराठी भाषेतील विविध बोली भाषांमध्ये भिन्न शब्दसंग्रह, उच्चार आणि वाक्यरचना असू शकते. हे भाषा विविधतेचाच एक भाग आहे. शुद्ध लेखन आणि वाचन. शुद्ध लेखन आणि वाचन म्हणजे शब्दांची योग्य मांडणी आणि व्याकरणाचे नियम पाळणे. यामुळे संदेश स्पष्ट आणि अचूकपणे पोहोचतो. भाषेचा इतिहास आणि विकास. मराठी भाषा अनेक शतकांत विकसित झाली आहे आणि तिचा इतिहास सांस्कृतिक, साहित्यिक आणि सामाजिक बदलांद्वारे समृद्ध झाला आहे. हे या भाषेविषयीचे समज आहेत, अंडरस्टँडिंग्ज आहेत. गैरसमज काय आहे? तर मराठी फक्त एकच प्रकारची असते. अनेक लोकांना असं वाटतं की मराठी भाषा एकाच प्रकारची आहे, पण वास्तवात ती अनेक बोली आणि भाषाशास्त्रीय विविधता असलेली अशी भाषा आहे. सर्व शब्द शुद्ध असले पाहिजेत. काही लोकांना असा गैरसमज असतो की बोलली आणि लिहिलेली भाषा शुद्ध असली पाहिजे, पण प्रचलित भाषा वापराच्या आधारावर, त्याच्या नियमावर भाषेचा वापर बदलू शकतो आणि बोलचालीमध्ये विविधता असू शकते. प्रत्येक वाचन शैली मानक असते. काही लोक वाचनाच्या विविध शैलींना मानक मानतात, पण त्या भाषेच्या प्रकारावर, संदर्भावर आणि समाजावर या गोष्टी अवलंबून असतात. मराठीमध्ये फक्त एकच व्याकरण असते, हा गैरसमज आहे. वाचन आणि लेखनाच्या प्रमाणानुसार व्याकरणाचे नियम असले तरी बोली भाषेत व्याकरणाची काही बदललेली किंवा लवचिक रूपे असू शकतात. या समज आणि गैरसमजामुळे भाषेचा वापर, शिक्षण आणि संवादात फरक होऊ शकतो. अभ्यासकाने भाषेची विविधता आणि तिचा योग्य वापर या बाबींची समज घेणे महत्त्वाचे आहे.
सारांश काय, तर भाषेची विविधता आणि तिचा योग्य वापर याबद्दलची समज असणे आणि माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. भाषा ही केवळ संवादाचे साधन नाही, तर ती संस्कृती, सामाजिक परंपरा आणि ओळख व्यक्त करण्याचे एक प्रमुख माध्यम आहे. भाषेची विविधता आणि तिचा योग्य वापर यामध्ये खालील मुद्दे विचारात घेणे आवश्यक आहे. बोली विविधता. एकाच भाषेत विविध बोली भाषांचे अस्तित्व असते, जसे की महाराष्ट्रात मराठीच्या अनेक बोली आहेत. बोलीभाषा स्थानिक संदर्भानुसार आणि सांस्कृतिक प्रभावानुसार विकसित झालेल्या असतात. भाषाशास्त्रीय विविधता. एकाच भाषेत विविध भाषाशास्त्रीय तत्वे असू शकतात, जसे की शब्दरचना, वाचनशास्त्र आणि व्याकरणाचे नियम. विविध पद्धतीने शब्दांची उच्चारणी किंवा वाक्यरचना बदलू शकते. साहित्यिक विविधता. भाषा साहित्यिक दृष्टिकोनातून विविध शैली, प्रकार आणि शैलीमध्ये असू शकते. कवितेपासून गझलपर्यंत, नाटकापासून कथेपर्यंत विविध साहित्यिक प्रकार भाषेच्या विविधतेत येतात. भाषिक प्रचलन. भाषेचा प्रचलन विविध सामाजिक गट, वयोमानानुसार आणि भौगोलिक स्थानानुसार बदलतो. यामुळे भाषा प्रचलित आणि विकसित होत राहते. भाषाभेद. व्यावसायिक भाषाभेद. व्यवसायानुसार भाषा बदलत असते. उदाहरणार्थ, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारे, न्यायालयीन क्षेत्रामध्ये काम करणारे, शासनाच्या विविध खात्यामध्ये असणारे, शैक्षणिक क्षेत्रात असणारे, छोटे मोठे लघुउद्योग करणारे, शेतीशी निगडीत व्यवसाय करणारे, वाहतूक व्यवसाय करणारे, अशा अनेक प्रकारचे व्यवसाय करणाऱ्यांची भाषा ही भिन्न असते. उदाहरणार्थ, बँकिंग क्षेत्रात असणाऱ्यांचा संबंध balance, cheque, account, slip, withdrawal, passbook या शब्दांशी येतो. तर शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांचा संबंध फळा, खडू, पुस्तक, पेन, ग्रंथालय, महाविद्यालय या शब्दांशी येतो. न्यायालयीन क्षेत्राचा संबंध वकील, न्यायाधीश, कोर्ट, दावेदार, प्रतिवादी, वादी अशा अनेक शब्दांशी येतो. छोट्या मोठ्या व्यवसायाशी संबंधित गोष्टींशी तेथील भाषा ही संबंधित असते. अशा प्रकारे व्यवसायानुसार भाषेचे स्वरूप बदलत जाते. तसेच भाषाभेदामध्ये कृत्रिम भाषाभेदसुद्धा असतो. नैसर्गिक भाषाभेद हे नैसर्गिक वातावरण, परिस्थिती यामुळे हे निर्माण होतात. पण कृत्रिम भाषाभेद हे अनेक समूह आपल्या संस्कृती वैशिष्ट्यांनी युक्त अशी आपली नैसर्गिक भाषा वापरत असतात. त्यावेळी भाषेमध्ये कृत्रिमता निर्माण होते. त्यामुळे जाणीवपूर्वक बऱ्याचदा नाहीच्या ऐवजी नाय असे वापरले जाते. राजकारण, जात, धर्म, शिक्षण, सामाजिक स्थान, आर्थिक स्तर, परंपरा इत्यादी घटक भाषेवर प्रभाव टाकतात आणि त्यातून बऱ्याचदा कृत्रिम भाषाभेद निर्माण होत असतो.
भाषाभेद हा बऱ्याचदा लिखित भाषाभेद सुद्धा असतो. नैसर्गिक आणि कृत्रिम कारणाने प्रत्येक भाषा वेगळी ठरते. कृत्रिम कारणे, नैसर्गिक कारणे भाषेवर प्रभाव टाकतात. त्यातून अनेक भाषा बोली उदयास येत असतात. त्यांची चिन्हव्यवस्था, व्याकरणिक व्यवस्था भिन्न असते. मुळाक्षरे, स्वर भिन्न असतात. हिंदी व मराठी या भाषांचे उदाहरण घेतल्यास असे लक्षात येते की मुळाक्षरे जवळजवळ सारखेच आहेत, परंतु हिंदीमध्ये ळ नाही, मराठीमध्ये मात्र ळ आहे. इंग्रजीमध्येही ळ ऐवजी एल वापरला जातो. क्रियापद मराठी व हिंदी या दोन्ही भाषांमध्ये वाक्याच्या शेवटी येते, तर याउलट इंग्रजी भाषेमध्ये मात्र क्रियापद बहुतांशी वाक्याच्या सुरुवातीलाच येते. उदाहरणार्थ, कीप this bag. यासारख्या उदाहरणावरून हे सहज लक्षात येते की भाषामध्ये लिखित भेद बऱ्याच प्रमाणात दिसून येतात. या व्यतिरिक्त बोलीवर मात्र अनेक प्रमाण भाषांचा किंवा दुसऱ्या भाषांचा प्रभाव पडलेला दिसून येतो. मौखिक भाषाभेद. नैसर्गिक कृत्रिम भाषाभेद ज्या कारणामुळे निर्माण होतात त्यामुळेच मौखिक भाषाभेद ही निर्माण झालेले दिसून येतात. परंतु या कारणाशिवाय वागेंद्रियात काही बिघाड झाल्यास शब्द उच्चारता येत नाही. जीभ दुहेरी असणे, त्याचप्रमाणे ओठ फाटलेला असणे यामुळे भाषा नीट उच्चारता येत नाहीत. त्यामुळे स्त्रीचा उच्चार इस्त्री आणि स्क्रूचा उच्चार इस्क्रू अशा पद्धतीने केलेला आपण पाहतो. बोली भाषाभेद. एका विशिष्ट भूभागाच्या लहानात लहान मानवी समूहाकडून जी भाषा बोलली जाते तिला बोली भाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ डांगी, अहिराणी, नागपुरी, वऱ्हाडी या बोली भाषा आहेत. एका विस्तीर्ण प्रदेशात बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये त्या प्रदेशाच्या निरनिराळ्या विभागानुसार जे भेद निर्माण होतात त्यांना त्या भाषेच्या प्रादेशिक बोली म्हणतात. या प्रादेशिक बोली एकाच भाषेतून निर्माण झालेल्या असल्यामुळे त्यांच्यात बरेचसे साम्य असते आणि भेदही प्रदेशानुसार असतात. मराठी या नावाखाली येणाऱ्या व त्यांच्या प्रादेशिक नावावरून ओळखल्या जाणाऱ्या वर्हाडी, खानदेशी, देशी, कोकणी या सर्वमान्य बोली आहेत. शिवाय बेळगावी, कोल्हापुरी, पुणेरी, मराठवाडी यासुद्धा मराठीच्या बोलीभाषा म्हणता येतील. मराठीची उर्दू बोली असे एक वर्गीकरण नागो कालेलकर यांनी केलेले आहे. पुणेरी, सातारी, कोल्हापुरी या भेदांना आपण बोलीचे स्थानिक भेद म्हणू शकतो. अर्थातच विविध अशा भाषाभेदांना सामावून घेणारी त्या त्या समाजाची अशी जी एकसंघ भाषा मानली जाते तिलाच प्रमाण भाषा म्हणता येईल. व्यापारानिमित्त एखादा समुदाय स्थलांतरित झाल्यास त्या त्या भाषेमध्ये बोलीरूपामध्ये भेद निर्माण होतो. अशावेळी मग बोली भाषेतही बदल घडून येतात. तसेच नाविन्याच्या ओढीमुळे भाषा बदलत असते. तरुणांच्या भाषेलाही असेच बोलीभाषेचे स्वरूप प्राप्त होते. महाराष्ट्रामध्ये व्यापारानिमित्त आलेल्या गुजराती समुदाय आपल्या भाषेत बदल करताना दिसतात.
आहे हेच गुजरातीमध्ये छे असे म्हणतात, परंतु महाराष्ट्रातील गुजराती समुदाय छे ऐवजी स वापरतात. त्यानुसार स गुजर म्हणताना तीच कालांतराने त्यांची बोलीभाषा होते. भाषाभेदामध्ये चिन्ह भाषाभेद सुद्धा आहेत. प्रत्येक भाषेची चिन्ह व्यवस्था ही वेगळी असते. काही सांकेतिक खुणा या प्रत्येक भाषेचा वेगळेपणा दर्शवित असतात. भाषा शिकणे म्हणजे भाषेची चिन्ह व्यवस्था आत्मसात करणे होय. ज्यावेळी आपण एखाद्या भाषेची चिन्ह व्यवस्था आत्मसात करतो किंवा शिकतो, तिचा उच्चार करतो, तिची चिन्ह व्यवस्था, व्याकरण व्यवस्था शिकतो, त्यावेळी ती भाषा आपण शिकत असतो. प्रत्येक भाषेची चिन्ह व्यवस्था वेगळी असते. आपल्याकडे क या उच्चारासाठी क हे चिन्ह वापरतो, मात्र याच उच्चारासाठी इंग्रजीमध्ये सी आणि के असे दोन चिन्ह आहेत. हा भेद भाषांमध्ये आढळून येतो. असे असले तरी काही भाषांना चिन्ह व्यवस्था नसते. त्यावेळी तिला चिन्ह व्यवस्था देण्याचा प्रयत्न समाजाकडून केला जातो. म्हणून चिन्ह व्यवस्था भेद करत असली तरी तिचे उच्चार माहिती असणे आवश्यक ठरते. आपण अशा पद्धतीने अनेक शब्द परभाषेतून जसेच्या तसे स्वीकारले आहेत. मुसलमानी व इंग्रजी राजवटीमुळे मराठी भाषेत फारसी, उर्दू, इंग्रजी या भाषांमधून काही शब्द आलेले आहेत आणि ते आपण जसेच्या तसे स्वीकारलेले आहेत. भाषेचा योग्य वापर. प्रमाण भाषेचा वापर. औपचारिक संवाद, शिक्षण आणि लेखनामध्ये प्रमाण मराठी भाषेचा वापर करणे महत्त्वाचे आहे. यामध्ये शुद्ध उच्चार, योग्य व्याकरण आणि मानक शब्दसंग्रहाचा वापर केला जातो. सांस्कृतिक संवेदनशीलता. विविध बोलीभाषा आणि साहित्यिक पद्धतींचा आदर करणे आणि समजून घेणे आवश्यक आहे. प्रत्येक भाषेचा वापर सांस्कृतिक आणि स्थानिक संदर्भानुसार असतो. शुद्ध लेखन आणि वाचन. लेखन आणि वाचनाच्या संदर्भात भाषेच्या मानक नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. यामुळे संदेश स्पष्ट आणि अचूक पोहोचतो. विविध भाषिक वापर. बोलताना किंवा संवाद करताना विविध बोलीभाषांचा आणि भाषाशास्त्रीय विविधतेचा आदर करणे आवश्यक आहे. विविधता स्वीकारणे आणि ती लक्षात घेणे यामुळे संवादाची गुणवत्ता सुधारते. भाषिक समज. भाषेचा योग्य वापर करण्यासाठी त्याच्या संदर्भाची, दर्शनी शुद्धतेची आणि संवादाची समज असणे आवश्यक आहे. यामुळे संवाद प्रभावी आणि योग्य ठरतो. भाषेची विविधता आणि तिचा योग्य वापर यामुळे सांस्कृतिक समृद्धी वाढते, सामाजिक संवाद सुधारतो आणि भाषेच्या सर्व अंगांचा आदर केला जातो. संवाद प्रभावी होण्यासाठीचं माध्यम म्हणजे भाषा आहे. म्हणून भाषेविषयीचे समज जे आहेत त्याविषयीची माहिती घेणे, त्याचा अभ्यास करणे, गैरसमज जे आहेत ते गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणे आणि त्यातून आपला संवाद प्रभावी करणे, यशस्वी करणे हेच अभ्यासकाचे काम आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपले धन्यवाद.